हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला साबुदाण्यापासनं मऊ लुसलुशीत खिचडी कशी करायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा खिचडी फसणार नाही. तर मी साबुदाणा भिजवून घेतला होता. आपण साबुदाणा भिजवताना अगदी 5 मिनटं आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला साबुदाण्यामधलं पाणी काढायचं. अगदी 2 तासात छान फुलतो साबुदाणा आणि खिचडीसुद्धा आपली मऊ लुसलुशीत होती. तर साबुदाणा भिजून घेतल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की आपल्याला इथे मी 7 ते 8 मिरच्यांचा वाटून घेतलं होतं मिक्सरला ठेचा. तर आपल्याला मिरची घालायची आहे हिरवी आणि तीसुद्धा तेलावर छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची छान व्यवस्थित परतून घेतली की त्याचा तिखटपणासुद्धा कमी होतो. मिरची परतल्यानंतर जो भिजवून साबुदाणा घेतला होता आपण, तो साबुदाणा घालायचा आहे आपल्याला. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. साबुदाणे घातल्यानंतर आपल्याला 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला साबुदाणा शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर साबुदाणे आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेईपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर व्यवस्थित आपल्याला साबुदाणा असा परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा, खूप फास्ट गॅस ठेवायचा नाही. बारीक गॅसवर खिचडी छान व्यवस्थित परतल्या जाते. तर इथे परतून घेतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तर इथे मी साखर घालते आणि व्यवस्थित आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. आपण इथे बटाट्याचा वापर शेवट करणार आहे. अगदी आपल्याला 3 ते 4 मिनटं खिचडी छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बटाटे शेवट घातले की खिचडी फार गिचकी होत नाही आणि व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घेतली की खिचडीसुद्धा छान मऊ होते. तर खिचडी परतल्यानंतर इथे मी 2 बटाटे उकडून घेतले होते. उकडल्यानंतर त्याला कट करून घेतलेले आहे. आपल्याला बटाटे खिचडीमध्ये घालायचे आणि परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने जर तुम्ही खिचडी केली ना तर अजिबातसुद्धा कडक होणार नाही, अगदी मऊ लुसलुशीत होते. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर पाहू शकता व्यवस्थित मी छान अशी खिचडी परतून घेतलेली आहे.
परतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपल्याला 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचं. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, खूप फास्ट गॅसवर आपल्याला खिचडी नाही करायची. तर 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढायचं आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आपली खिचडी छान अशी मऊ लुसलुशीत झालेली दिसते, पण अजिबातसुद्धा कुठे गिचकी अशी खिचडी झालेली नाही किंवा कुठे खिचडीचा गोळासुद्धा असा झालेला नाही आहे. तर आपली खिचडी व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला लिंबू घालायचा आहे अर्ध. तर इथे मी अर्ध लिंबू घालते. लिंबू अगदी आपल्याला शेवट घालायचा आहे, लगेच घालायची काहीसुद्धा गरज नाही आहे. तर आपल्याला लिंबू पिळून घेतल्यानंतर परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी आजची खिचडीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.